नमस्कार मंडळी, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आपल्या आयुष्यात एक दुर्मिळ, ऐतिहासिक आणि शक्तिशाली ग्रहयोग प्रवेश करतोय, सूर्य केतूची महायुती. तब्बल अठरा वर्षांनी सिंह राशीत सूर्य आणि केतू एकत्र येणार आहेत आणि ज्योतिषशास्त्रानुसार हा संयोग सामान्य नाही. सूर्य ग्रहांचा राजा, शक्ती, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वासाचा कारक. केतू छायाग्रह, अध्यात्म, रहस्य आणि अनपेक्षित घटनांचा कारक. हे दोन्ही ग्रह एकमेकांचे शत्रू मानले जातात, पण जेव्हा सूर्य स्वतःच्या सिंह राशीत असतो तेव्हा तो अत्यंत बलवान होतो आणि केतूचा नकारात्मक प्रभाव कमी करतो. यावेळी सूर्याचा सिंह राशीत प्रवेश हा केवळ वार्षिक घटना नाही, तर तो केतूच्या उपस्थितीत होत असल्याने याला ग्रहण योग म्हटलं जातं. साधारणपणे ग्रहण योगाला अशुभ मानलं जातं, पण यावेळेस सूर्याच्या प्रचंड शक्तीमुळे हा योग पाच राशींना अविश्वसनीय लाभ देणार आहे. या भाग्यशाली राशींना करिअरमध्ये प्रगती, धनसंपत्तीचा वर्षाव, समाजात प्रतिष्ठा आणि मानसिक शांती मिळणार आहे. मेष आणि सिंह राशीसह एकूण पाच राशी या महायोगातून सोन्यासारख्या चमकणार आहे. मग चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच राशी ज्या अठरा वर्षांनी येणाऱ्या या सूर्यकेतू संयोगामुळे मालामाल होणार आहे आणि त्यांना कसा लाभ होणार आहे. पहिली भाग्यशाली राशी आहे मेष राशी. सूर्य आणि केतूची युती मेष राशीच्या पाचव्या घरात होणार आहे, जे प्रेम, शिक्षण आणि सर्जनशीलतेचे प्रतीक आहे. तुम्हाला मिळणारे लाभ म्हणजे प्रेम जीवन, तुमच्या जोडीदाराशी नातं अधिक घट्ट होईल, एकमेकांना समजून घेण्याची क्षमता वाढेल. विवाहाची संधी, जे प्रेम संबंध विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना कुटुंबाची परवानगी मिळण्याची शक्यता आहे. शिक्षणात प्रगती, उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळेल, परदेशी शिक्षणाची संधी मिळू शकते. करिअर वाढ, नोकरी करणाऱ्यांना त्यांची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल, वरिष्ठांचे कौतुक मिळेल. यश आणि सर्जनशीलता, कलाकार, लेखक, क्रिएटिव्ह फील्डमधील लोकांना विशेष प्रगती दिसेल. दुसरी भाग्यशाली राशी आहे सिंह राशी. सूर्य आपल्या स्वतःच्या राशीत म्हणजे सिंह राशीत येणार असून येथे आधीच केतू उपस्थित आहे. तुम्हाला मिळणारे लाभ म्हणजे आध्यात्मिकता, केतू तुम्हाला अंतर्मुख करेल, ध्यान भक्तीकडे झुकाव वाढेल. मानसिक बळ, तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप मजबूत व्हाल, निर्णयक्षमता वाढेल. नोकरीत मान सन्मान, तुमच्या कामामुळे वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल, प्रतिष्ठा वाढेल. आर्थिक लाभ, नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील, बँक बॅलन्स वाढेल. नाते सुधारणा, जुने कौटुंबिक मतभेद संपुष्टात येतील, नाते संबंध सुधारतील. तिसरी भाग्यशाली राशी आहे तूल राशी. सूर्यकेतू युती तुमच्या अकराव्या घरात होत आहे, जे लाभ, नेटवर्किंग आणि इच्छापूर्तीशी संबंधित आहे. तुम्हाला मिळणारे लाभ म्हणजे व्यवसायातील यश, ज्या कामात अडथळे येत होते ते आता सुरळीत चालू होतील. धनलाभ, नवे आर्थिक स्रोत मिळतील, गुंतवणुकीतून चांगला लाभ होऊ शकतो. प्रभावशाली संपर्क, एखाद्या मोठ्या व्यक्तीचे मार्गदर्शन आणि मदत मिळेल. लक्ष्यपूर्ती, बराच काळ डोक्यात असलेली योजना प्रत्यक्षात येईल. नवीन दिशा, तुमच्या आयुष्याला नव्या मार्गाने पुढे नेण्याची प्रेरणा मिळेल. चौथी भाग्यशाली राशी आहे वृश्चिक राशी. सूर्य आणि केतूची युती तुमच्या दहाव्या घरात होईल, जे करिअर, व्यवसाय आणि प्रतिष्ठेशी संबंधित आहे. तुम्हाला मिळणारे लाभ म्हणजे करिअरमध्ये झपाट्याने प्रगती, वरिष्ठ आणि सहकाऱ्यांकडून तुमच्या कामाचे कौतुक, प्रतिष्ठा वाढ, समाजात तुमची ओळख आणि मान सन्मान वाढेल. यश आणि प्रसिद्धी, तुमच्या कामगिरीमुळे तुम्ही सर्वांच्या नजरेत राहाल. घरात समाधान, शिस्तबद्ध जीवनशैलीमुळे घरातील वातावरण आनंदी राहील. नवीन संधी, नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्या तुम्ही उत्तमरित्या पार पाडाल. पाचवी भाग्यशाली राशी आहे मकर राशी. ही युती मकर राशीच्या नवव्या घरात होणार आहे, जे भाग्य, उच्च शिक्षण आणि दूरगामी प्रवासाशी संबंधित आहे. तुम्हाला मिळणारे लाभ म्हणजे शिक्षण आणि ज्ञान, स्पर्धा परीक्षांमध्ये यश, उच्च शिक्षणासाठी संधी, करिअर प्रगती, अधिकारी तुमच्यावर प्रसन्न राहतील, बढतीची शक्यता, आर्थिक स्थिती सुधारणा, पगारवाढ, नवीन उत्पन्न स्रोत, चांगली गुंतवणूक. न्यायिक बाबतीत यश, कोर्ट कचेरीच्या प्रकरणांमध्ये सकारात्मक निकाल. जुने प्लॅन सुरू करणे, थांबलेले प्रकल्प पुन्हा सुरू करण्यासाठी उत्तम काळ. मंडळी, सूर्य आणि केतूची युती ही फक्त ग्रहांची हालचाल नाही, ती आपल्याला एक खोल संदेश देते. जीवनात कधीकधी संकट येतात, अडथळे येतात, पण योग्य वेळी मिळालेली संधी संपूर्ण चित्र बदलून टाकते. सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होणारा हा योग काही राशींना प्रचंड लाभ देणार आहे. पण लक्षात ठेवा, ग्रह आपले वातावरण तयार करतात, पण त्या वातावरणाचा उपयोग आपण किती चांगल्या प्रकारे करतो हे आपल्या कृतीवर अवलंबून आहे. या काळात मिळालेल्या संधी हातून जाऊ देऊ नका. ज्यांच्यासाठी हा योग लाभदायक आहे त्यांनी मेहनत, प्रामाणिकपणा आणि योग्य नियोजन यांचा आधार घ्यावा. आणि ज्यांच्या राशी या पाचांमध्ये नाहीत त्यांच्यासाठीही हा काळ आत्मचिंतन, शिस्त आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी सोन्याचा आहे. सूर्य आपल्याला प्रकाश, ऊर्जा आणि आत्मविश्वास देतो, तर केतू आपल्याला भूतकाळातील अडथळे सोडून पुढे जाण्याची ताकद देतो. दोघांचीही युती तुम्हाला नवीन दिशा आणि नवे आयुष्य देऊ शकते. फक्त तुमच्यात ती स्वीकारण्याची तयारी हवी. तुमची रास या भाग्यशाली पाच राशीमध्ये आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.